भाई पूर्ण गादी खराब करून टाकली बाबानी पूर्ण तुम्हाला मी सकाळ सर काय सांगितलं होतं काम काय काय मी आवरा पर्यंत मला माहेर जायचंय तुम्ही ती गादी आवरून ठेव उन्हा घालसाल घाल गादी मी तुला जायचं आहे सगळं काम तर मोत्याला बसेल तर जागा राहील का आता मोत्याला नाही पण तुझं काम आहे ना ते करायचं हा नाही मी काय म्हणतो काम आहे ते मी काय म्हणतो तू चालली ना चालली म्हणजे मग माझ्या कायमच चालले काय अरे बाई तू तसं नाही म्हणत मी तसं नाही मला पहिले उचलून टाका तिरी बरं आता तू चालली ना तू चालली काय नाही तू चालली तर जाऊन ये तुम्ही चाललं का असं म्हणत जा हा हा बरं तुम्ही चालल्या ना आता तू मॅडम तुम्ही चालल्या ना तर जा तर मी करून घेईल ते काय करायचं ते बायको मी तुमच्या वेळी किती गेले मान पाण्याने हो बरोबर सॉरी चुकलं मॅडम बस चुकलं चला चुकलं नाही ते आवरून ठेवसाल आणि ते झाडून घेसाल बरं अच्छा हा वांगे बटाट्याची भाजी केली पोळा केलाय भात केलाय जेवण करून घेसाल आणि दवाखाना जाऊन असाल अच्छा तू कधी येणार मी आठ दिवसाने येईन घरी बर आहे आला बरं ठीक आहे पाणी येईल फटापट आवरून घेसाल घराकडे नीट लक्ष ठेवसाल आणि रिकामट उद्योग करून काही वय आहे का आता आपले माझं का वय आहे का आता रिकामी उद्योग करायचे काही तू का अशी बोलली दावटा हा मालधावट आला म्हणून पण असे उद्योग करू कशाला तो आता म्हणत का आणू नको यायचं तेव्हा जायचं नक्की ग हो उचलून घेसाल पहिले ते उन्हात घालचाल ते झाडून घेसाल त्याच्यानंतर ते पत्रे साफ करून घेसाल भाडेकर पाटीलबाई नाटीलबाई पाटीलबाई कडून ना पैसे घेऊन टाकसाल तीन डिपॉझिट देईल ना अर्धी डिपॉझिट द्यायला अर्धे घेऊन टाकताल सात हजार रुपये घेसाल

रामदास अरे अरे तू बोलवलं ना मला कशाला बोलवलं जरा काम होत थोडं बोल ना मग काम होत आपल्याला तू म्हटलं होतं ते मागे काय म्हण आपल्या जुळाच काय आपला विषय अरे पाखरू न का पाखरू हा तो आपला विषय नाही का झाला होता ती तुला पाखरू पाहिजे का हा काय माहितीये बोलू का तुला आता ही बऱ्याच दिवसाने गेली मायरी हा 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 आता मग आता आपल्या मनात काय तरी थोडा एन्जॉय संधी साधून घ्यायची संधी साधून घेऊ आता काय आता ती तिला काय म्हटलं मी तुला जेव्हा यायच तेव्हाही असं करून टाक नको ये आता तू ज्यावा यायचं तेव्हाही तिला म्हटल पण पण मग वयात होईल का तुला अरे तुला काय करायचे पाहू नाही नाही मला मी आणून देतो पण तुझा एन्जॉय झाला पाहिजे होईल नाही एन्जॉय तर तुला बोलवलं ताकद पाहिजे ना तेवढी ताकद पाहिजे ना, ना? आ, ना। ये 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 ला? अरे ताकद ताकद काय ताकद अरे आपण येईल ना मला काय फिर बरोबर पण मग मला थोडेफार पैसे लागतील अरे गेल तुला खुश केलं म्हणजे बात ना, ना एकदम खुश करील एकदम एकदम आणू का लगेच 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 ग आपका आप ही हो क्या हाँ मई है मई हूँ चा -चा. हाँ. आपने फोन किया था ना आपने फोन मैंने फोन किया था के पास हाँ नाने के पास से हाँ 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 तो आप ही क्या आपका नाम सगी ना सगी फिर इधर आइए हाँ बोलो हाँ. बोलो तो नाना भी है क्या हाँ नाना भी है क्या नाना नाना नहीं नाना नहीं तुम क्या बोल रहे हो मेरे को समझ में नहीं आ रहा है वो नाना मेरा पार्टनर है अच्छा अच्छा हाँ। नाना नहीं है मैं जाके लाई तुम हाँ। अच्छा हाँ। फिर बताओ फिर आप तू अभी आ, अभी तुम्हारा बोलो क्या है हम तो तुम कितना टाइम रुकने वाले अभी हम ये देखो मेरी औरत गई ली हाँ। मई के हो। अच्छा, वो क्या जल्दी आने वाली नहीं नहीं वो जब आएगी तब तब आएगी वो फिर देखेंगे भी तो तुम कितने देर ठहर कितने देर ठहरेंगी तो बोलो कुछ नहीं मैं हमेशा के लिए ठहर जाऊंगी नहीं नहीं हमेशा के लिए नहीं हाँ। अरे बाप हमेशा के लिए नहीं आई था नहीं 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 नहीं, नहीं, बारह हजार रूपए डाल दो हाँ। बारह हजार अच्छा अच्छा कम नहीं कुछ नहीं कुछ नहीं दस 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 दे लो दस दस ले लो दस हाँ। ग्यारह डाल दो बस अच्छा डाल दो

ये उसके साथ करके आपको बुलाया ना अच्छा आ, से आ, है क्या आ, अच्छा, है। हाँ। वो वो तो क्या है वो गई मई मई अभी कब आएगी अच्छा, मालूम अभी कितना दिन जाके अभी अभी तो आज दो दिन हो गए दो दिन हो गए दो दिन में तुम्हारा बीबी की याद आ गई दूसरे औरत की याद आ ना अभी वो मत पूछो तो तुम्हारा बीबीसी कितना प्यार करते है अभी क्या बोलने का तुझे बीबीसी भी कर आपसे भी करेंगे ना जितना उतने है उतने? जितना उतना करेंगे। करेंगे जितना करेंगे हम, हमारे जैसे लोग को क्यूँ बुलाते हो तुम तुम्हारा बीबी से प्यार करते है तो बीबी से प्यार कर अभी वो हमारे इंजॉय रहते है दाल दाल भात घर में खा खा के जाते आया ना, ना समझ में हाँ, फिर तो काई तो को, नहीं खाने के लिए जाते हो ना को बोलने का अच्छा अच्छा अभी बुढ़े हो गए हो हाँ। हाँ। आपसे काम होता है क्या बुढ़ा दिखता क्या बुढ़े तो बाल तो सफेद हो गए छोटे बच्चे की भी बाल सफेद होते हैं अभी कुछ नहीं अभी सब चलते है

बापरे अरे अरे थांब अरे थांब अरे बापर अरे अरे हा काय नाही अरे तू कधी अरे हाय ना तू कधी आली तू कधी आली वाटली पाहिजे लाज थांब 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 नाही लाज वाटली पाहिजे नाही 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 माझी बात नाही राहू दे जरा थोडं असं बरं वाटतं जरा थोडं डोळ्यावर येतो नाही लाज वाटली पाहिजे राहू दे ग तू कधी आली तुमची सगळे काम नाटक का पाहत आहे मी काय काय झालं तर काय केलंच नाही काय केलं पण आता काय केलं म्हणजे काय करत अरे काय नाही तसं काही घेतायत तोंडात नाही राहिले मातारे अरे लाज वाटले राहिलं लाज अरे तुला का म्हाता जीच राहिले का तुला नाही नाही म्हातारा तोंडात दात नाही राहिले बरोबर हा बसरा होऊन गेला लाज नाही तू तुला डोक्यावाले पोर झाले जावय आल्या घरामध्ये ला लाज वाटली पाहिजे तुला लाज आणि ते पैसे कुठे कोणते ते पाठवले पाहिजे ते पैसे दिले नाही तिने अजून आता तू आल्यावर घेऊन टाक तिच्याकडून हा का हे पैसे कुठून आले तुमच्याकडे आते होते हो का हे पैसे उद्या असे उद्या माता करायला टाईप ठेवले काय तुम्हाला नाही नाही मग काय होणार नाही काय नाही चुकले पुढे काय होणार नाही असं काही तुला आता जसं झालं घडलं नाही तसं काय होणार नाही काही नाही आता याच्या पुढे होणार काय नाही असं घडणार नाही आमक होणार नाही तुम्हाला काम काय सांगितलं ती गादी करून सोन्याची गादी मोत्याची गादी ती उळा ती उन्हात गाडायला लावली होती तुम्हाला ती तो लावला होता बरं सगळं करून घेतलं तू बघून घे तुम्हाला ही मोत्याची गादी उन्हात गाडायला लावली होती जीना झाडाला लावला होता बरं तुम्ही हे लोकांना दहा दहा हजार रुपये देताय बर सगळं करेल मी जाऊ दे सगळं तू म्हणेल ते काम करेल मी तर जाऊ दे आता ते आता चला मग हा चला बर का याच्या पुढे काय होणार नाही आता याच्या पुढे काढा काही खरं नाही या माणसाचं माझ्या बरं झालं मी गावावरून आली नाही तर दहा हजार लोकांच्या तोंडात गेले असते मी एक एक रुपयासाठी तळतळ करत राहते मालेकरांसाठी हम्म ते ना सांगून द्यायचं बाबा तुम्ही भेटून जा हे बाबा ज्याशे उद्योग चालू हे या काय आता काही माहेर जायचं नाही हरे काम उद्योग करत राहतो आता माहेर जाणच बंद माझं आलं याच्याकडे नीट लक्ष राहू द्यावं लागल नाही का तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का अरे ते बंद येणार